नमस्कार, Sushmita recipes and Vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मटारपासून एक रेसिपी बनवणार आहोत. अगदी बेकरी स्टाईल आहे. तर आलू मटर पफ कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. अगदी कुरकुरीत होतो आणि बेकरी स्टाईलच होतो आणि एकदम क्रिस्पी होतो. हे बघा, मी दाखवते. जर तुम्ही अशा पद्धतीनं बनवलात तर मस्त असं क्रिस्पी होतो आणि बेकरीमध्ये खायला जायची पण जरूरत नाही, तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मटार घेतलेले आहेत. आता मटारचा सीझन आहे आणि त्यामुळेच मी हे मटार ताजे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चार लसूणच्या पाकळ्या, दोन तुकडे आल्याचे आणि एक मिरची तोडून त्यामध्ये घातलेली आहे आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे आणि हे भरड वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे. आता मी ते भरड वाटून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. तुम्ही दोन वाटी मैदासुद्धा वापरू शकता किंवा दोन वाटी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा वापरलेला आहे. अर्धा चमचा मीठ आणि दोन चमचे तेल घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सर्व पिठाला लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जसं पोळीसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीनं ही कणिक मळून घ्यायची आहे. घट्टसरच मळायची आहे. आता मी ही कणिक मळून घेत आहे. गव्हाचा आणि मैद्याचा गोळा बनवून त्यावर एक चमचा तेल लावून घ्यायचं आहे आणि हे साधारणपणे अर्धा तास भिजवून ठेवायचं आहे. एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि त्याच चमच्याने दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा साठा बनवून घ्यायचा आहे. अर्धा तास पिठाचा गोळा भिजवत ठेवलेला आहे. तोवर आपण या पफसाठी जी भाजी लागते ती भाजी बनवून घेऊया. तर इथे एका कढईमध्ये साधारणपणे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मोहरीला मी चमचा न वापरता हातानंच मोहरी टाकलेली आहे. कांदा खूप बारीक चिरायचा आहे, तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा काढू शकता. कांदा बारीक चिरायचा कारण पफमधून तो म्हणजे चांगला शिजला पाहिजे, पफ तुटू नये यासाठी आपण कांदा हा बारीकच चिरायचा आहे.
कांदा चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत. अर्धा चमचा पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे. पावभाजी मसाला घातल्यामुळे भाजीला एक वेगळी चव येते आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. धणे, जिरे, बडीशोप यांची पूड तयार करून ठेवलेली होती तर ती सुद्धा मी त्यामध्ये घातलेली आहे आणि तुम्ही गरम मसाला सुद्धा घालू शकता. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे मटारचं भरड वाटण वाटलेलं होतं ते आपण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे दोन तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोन स्मॅश केलेले बटाटे घालायचे आहेत. उकडून स्मॅश केलेले बटाटे त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावर मी थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे. थोडंसं तुम्ही शिंपडलात तरी चालेल, नाही शिंपडलात तरी चालेल. मी पाणी शिंपडलेलं आहे आणि साधारणपणे एक दोन तीन मिनिट हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर कोथिंबीर घालायची आहे आणि चांगलं मिक्स करून साधारणपणे एक दोन तीन मिनिट परतून घ्यायचं आहे आणि आपण गार होण्यासाठी एका ताटामध्ये ते काढून घ्यायचं आहे. अर्धा तास झालेला आहे, पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण परत एकदा मळून घेऊयात आणि त्याचे गोळे करून घेऊयात. मी इथे चार गोळे त्याचे केलेले आहेत. त्यातला एक गोळा घेऊन तो चांगला लाटून घ्यायचा आहे. पातळ असा लाटायचा आहे आणि गोलाकार लाटायचा आहे. त्याच्यावर मी मैदा भुरभुरला आहे. मैदासुद्धा भुरभुरू शकता किंवा तुम्ही कणिकसुद्धा भुरभुरू शकता. आता मी हा लाटून घेत आहे. अशा पद्धतीनं मी सर्व पोळ्या लाटून घेते आणि एका ताटामध्ये ठेवून देते. आता मी पोळ्या सगळ्या लाटून घेतलेल्या आहेत. त्यातली एक पोळी घेतली आणि त्यावर आपण साटा लावून घ्यायचा आहे. शेवटच्या पोळीला साटा लावून घेतल्यानंतर त्याचा घट्ट असा रोल बनवून घ्यायचा आहे. रोल बनवताना घट्टच बनवायचा आहे कारण साटा बाहेर येऊ शकतो. आपण जेव्हा तळायला घेईल patties तेव्हा तो साटा बाहेर येऊ शकतो, त्यामुळे हा घट्ट असा गोळा बनवायचा आहे आणि सेम आकारामध्ये त्याचे काप करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सगळे काप करून घेतले, एका भांड्यामध्ये झाकून ठेवायचे आहेत. आता त्यातला आपण एक गोळा घ्यायचा आहे आणि तो लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं तो प्रेस करायचा आहे दोन्ही साईडनं आणि मग तो लाटून घ्यायचा आहे. लाटताना तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मैदा दोन्हीपैकी एक काहीही वापरू शकता. मी इथे मैदा वापरलेला आहे आणि हलक्या हातानं हे लाटून घ्यायचं आहे. तर मी आता हे सगळं लाटून घेत आहे.
पोळी लाटून झाल्यानंतर त्याच्या साईडच्या कडा काढायच्या आहेत का, तर आपल्याला patties हे चौकोनी बनवायचं आहे म्हणून मी ह्याच्या कड्या काढून घेत आहे. चौकोनी आकार झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे मटारचं भाजी बनवलेली होती किंवा मटारपासनं जे काही मिश्रण बनवलेलं होतं ते आपण त्यामध्ये घालायचं आहे आणि हे पॅटीसचा आकार त्याला द्यायचा आहे आणि चौकोनी आकार असा द्यायचा आहे. कडेनं पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यामुळे कडा ज्या आहेत त्या एकमेकांना चिटकतील आणि आपली जे patties आहे ते तेलात टाकल्यानंतर फुटणार नाहीत, म्हणून आपण इथे पाणी लावून घ्यायचं आहे. माझ्याकडनं विसरून गेलं आणि मग माझ्या लक्षात आलं आणि मग मी पाणी लावलेलं आहे. आता हे आपण अशा पद्धतीनं patties तयार करून घ्यायचे आहेत. एका साईडला patties बनवताना दुसऱ्या साईडला आपण गॅसवर, बारीक गॅसवर तेल तापवायला ठेवायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये हे patties बारीक गॅसवर तळून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवर तळल्यामुळे कुरकुरीत होतात. जर मोठा गॅस तुम्ही ठेवला तर ते patties कुरकुरीत होणार नाही. तर बारीक गॅसवर मी हे patties तळून घेत आहे. एका साईडनं ब्राऊन कलरपर्यंत हे patties तळून झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या साईडनं हे तळून घेऊयात. अगदी सोपी रेसिपी आहे. बेकरीमध्ये जे patties मिळतात ते आता तुम्ही घरच्या घरी इझिली बनवू शकता आणि पोटभर खाऊ शकता. तर आता मी हे बारीक गॅसवर दोन्ही साईडनं तळून घेत आहे. अशा पद्धतीनं दोन्ही साईडनं तळून घेतल्यानंतर आपण हे काढून घ्यायचे आहे. टिश्यू पेपरमध्ये तेल निथळायला ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं तयार आहेत मटार patties. अगदी सोपी रेसिपी आहे. मटारचा सीझन चालू आहे तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकता आणि खारीपेक्षा सुद्धा कुरकुरीत असे patties तयार होतात. हॉटेलमध्ये, बेकरीमध्ये जसे मिळतात त्याच पद्धतीनं हे तयार होतात. तुम्ही बघू शकता आतून सुद्धा मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. खारीसारखे याला लेयर्ससुद्धा झालेले आहेत. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.